नमस्कार. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्ह्यामध्ये मतभेद असताना देखील भारतीय जनता पार्टी या निवडणुकांच्या तयारीला लागल्याचं चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे मात्र काँग्रेस पक्ष हा जुना कोळसा उगाळत एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यामध्येच धन्यता मानत आहे. तेव्हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचं भवितव्य काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात ही एक नजर. अनेक मतभेद गटतट असतानाही सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे लोकसभा निवडणुकीची तयारी केली आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील यांनी तर उमेदवारी गृहीत धरून मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर ठीक अशा पद्धतीनं सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना काखेत घेऊन लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यांचा भाजपमधील काहींशी मतभेद असले तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील अनेकांशी दोस्ताना आहे. त्यामुळे खासदार संजय पाटील हे दिवसेंदिवस सर्वपक्षीय दोस्तीमुळे निर्धास्त बनत चाललेत. आजपर्यंतच्या खासदारांच्या कामगिरीच्या तुलनेत खासदार संजय पाटील यांची कामगिरी ही कितीतरी पटीने सरसच आहे. मतदारसंघातील अनेक गावांशी त्यांचा चांगला व सातत्यानं संपर्क आहे. बऱ्याच गावांमध्ये ते पोहोचले आहेत. अनेक गावांमध्ये ते पाणी घेऊन पोहोचले आहेत. त्यांच्या कामाबाबत लोकांमध्ये आनंद आहे. अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी वातावरण भाजपमय केलंय. भाजपचे वरिष्ठ नेतेही बोलवतील तिथे येत आहेत. अशा पद्धतीनं त्यांची धडपड व भाजपची कामगिरी यामुळे खासदार संजय पाटील व पर्यायानं लोकसभा पुन्हा एकदा भाजपसाठी सहज बनू लागली आहे. या उलट काँग्रेसचे माजी खासदार मंत्री प्रतीक पाटील यांनी अचानकपणे लोकसभेसाठी आपण इच्छुक नसल्याचं सांगितलंय. तर त्यांचे बंधू विशाल पाटील यांनी मोहनराव कदम यांना विरोध करून आपण घोडचूक केल्याचं कबूल केलंय. हे सारे कोळसा उघडण्यासारखंच काँग्रेसमध्ये चालू आहे. त्यामुळं काँग्रेस निवडणुकीपूर्वीच हाराकिरी पत्करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bureau report.